नमस्कार मंडळी, All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. कल्पना करा की सकाळचा सूर्यप्रकाश जो एकेकाळी तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणत असे, आज तोच तेज परत येऊ, फक्त एका छोट्या गुपितासह. तुम्हालाही असे वाटते का की तुमचे शरीर वयाबरोबर थोडे सुस्त झाले आहे? ती जुनी ताकद, तो उत्साह हरवला आहे का? जर असेल तर हा व्हिडिओ तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. आज आम्ही ते रहस्य उलगडणार आहोत जे तुमच्या ताटाला जादूची कांडी बनवेल. दिल्लीच्या रस्त्यांवरून, मुंबईच्या गजबजातून की शांत गावातून तुमची कहाणी आम्हाला जोडते. मित्रांनो, वृद्धत्व ही निसर्गाची देणगी आहे, अनुभवांचा अमूल्य खजिना. पण जेव्हा शरीर अपयशी ठरते तेव्हा हृदय दुःखी होऊ नये. ते दिवस आठवा जेव्हा तुम्ही एका पावलात पर्वत चढू शकत होता. आता पायऱ्या चढतानाही थोडे जड वाटते. गुडघ्यामध्ये तो थोडासा त्रास, तुमच्या पाठीत तो ताण आणि अगदी लहान कामांचा थकवा. ही फक्त तुमची कहाणी नाही, तर लाखो वृद्धांची सामायिक वेदना आहे. विशेषतः तुम्ही वयाची साठ वर्षे ओलांडल्यानंतर हे सर्व इतके सामान्य होते की असे वाटते की हे जीवनाचे फळ आहे. पण थांबा, तुम्हाला माहीत आहे का की हे सर्व बदलू शकते? हो, योग्य पोषणाने तुम्ही साठ किंवा ऐंशी वर्षाचे असला तरी हे साधे पदार्थ तुमच्या शरीराला त्याच्या तरुणपणाच्या तेजात परत आणू शकतात, ज्यामुळे तुम्हाला दहा किंवा वीस वर्षे तरुण वाटू शकते. सकाळी उठताना त्या हलक्यापणाने, त्या ऊर्जेने उठण्याची कल्पना करा जे आपोआप तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणते. आज मी तुम्हाला एक रहस्य सांगणार आहे जे गोळीपेक्षा गोड आणि अधिक शक्तिशाली आहे. या वयात खरी गरज औषधांची नाही, तर तुमच्या स्वयंपाकघराच्या प्रत्येक कोपऱ्यात लपलेल्या पोषणाची आहे. त्या साध्या गोष्टी ज्या आपण दररोज दुर्लक्ष करतो, पण वृद्धांसाठी त्या देवाच्या देणगीपेक्षा कमी नाही. ते केवळ शरीराला भिंती इतके मजबूत बनवत नाही, तर हाडांना पोलादासारखे बळकट देखील बनवतात. हे रक्तवाहिन्यांना पुनर्जीवित करतात, मन तीक्ष्ण ठेवतात आणि हृदयाला कधीही न थांबणारा ठोका देतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आठ चमत्कारी पदार्थांबद्दल सांगेन जे साठ वर्षांवरील प्रत्येक व्यक्तीच्या दैनंदिन आहाराचा भाग बनले पाहिजे. हे महागडे परदेशी पूरक पदार्थ नाहीत, तर परवडणारे आणि पूर्णपणे सुरक्षित घटक आहेत जे आपल्याच भारतीय मातीतून उगवले जातात आणि बाजारात सहज उपलब्ध असतात. मित्रांनो, जर या गोष्टी तुमच्या हृदयाला स्पर्श करत असतील तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये सांगा
तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात. चला प्रथम चमत्कारिक अन्नाला भेटूया. हे लहान पण समुद्रासारखे परिणाम भिजवलेले बदाम आहेत. डॉक्टर त्याला सुपरफूड म्हणतात आणि ते खरोखरच वृद्धांसाठी सर्वोत्तम साथीदार आहे. दररोज सकाळी रिकाम्या पोटी मूठभर भिजवलेले बदाम चावून गोड ताजेपणा अनुभवण्याची कल्पना करा. ते अमृताच्या एका घोटासारखे वाटेल. बदाम हे व्हिटॅमिन ईचे खजिना आहेत जे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करतात. ते केसांना मुळापासून मजबूत करतात आणि सर्वात चमत्कारिकरित्या ते मेंदूची वृद्धत्व प्रक्रिया मंदावतात. बऱ्याचदा असे घडते की जुन्या मित्राचे नाव तुमच्या जिभेवर असते, पण तुम्हाला ते आठवत नाही. संभाषणाच्या मध्यभागी शब्द कुठेतरी हरवून जातात.
हे सर्व सूचित करते की मेंदूला पोषणाचा पुरवठा संपला आहे. पण दररोज बदाम खाल्ल्याने तो प्रवाह पुन्हा वाहतो. आठवणी ताज्या होतात, एकाग्रता तीव्र होते आणि रक्ताभिसरण इतके सुधारते की मन कायमचे तरुण वाटते. फक्त एक छोटीशी टीप, त्यांना रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी त्यांना हलक्या हाताने सोलून खा. यामुळे तुमचे पोट हलके राहील आणि प्रत्येक पोषक तत्व तुमच्या रक्तवाहिन्यांपर्यंत पोहोचेल याची खात्री होईल. मित्रांनो, हे ऐकून माझ्या हृदयात एक गोड रोमांच आला. आता आपण दुसऱ्या अन्नाकडे वळूया, जो प्रत्येक भारतीय घराचा आत्मा आहे, परंतु आपण अनेकदा त्याची खरी शक्ती विसरतो. हो, डाळी, विशेषतः मसूर आणि मूग. या सुवर्णयुगात शरीराचा सर्वात मोठा शत्रू कोणता आहे? प्रथिनांची कमतरता. स्नायू ढासळू लागतात, हळूहळू शक्ती कमी होते आणि लहान जखमा देखील बऱ्या होण्यास महिने लागतात. पण हे हलके, सहज पचणारे डाळी म्हणजे प्रथिनांचा एक विशाल महासागर आहे. त्यात जादुई अमिनो आम्ल असतात, जे नवीन स्नायू तयार करतात आणि शरीराला त्याच्या योद्ध्यासारखे बनवतात. आणि सर्वात गोड गोष्ट म्हणजे ते पोटावर थोडासाही दबाव आणत नाही. जेवणानंतर गॅस नाही, बद्धकोष्ठता नाही, जडपणा नाही. कल्पना करा, तुमच्या दुपारच्या जेवणाच्या किंवा रात्रीच्या जेवणावर प्लेटवर फक्त एक वाटी डाळ, थकवा दूर करणारे इंधन. अशी साधेपणा आपल्याला वर्षानुवर्षे टिकवून ठेवणारा इतका खोल प्रेम लपवते, हे विचार करून आपण भावनिक होतो. तिसरे अन्न, चमत्कार करणारे ते छोटे धान्य, तिळबिया. सोपे वाटू शकतात, परंतु ते हृदय आणि हाडांसाठी कमी योद्धा नाहीत. प्रत्येक धान्य कॅल्शियमने भरलेले असते. जसजसे आपण वय वाढतो तसतसे हाडे पातळ होऊ लागतात, हाडांची घनता कमी होते आणि अगदी किरकोळ दुखापत देखील फ्रॅक्चरची भीती निर्माण करू शकते. पण तीळ ही भीती कमी करू शकतात. हिवाळ्याच्या महिन्यात गुळासोबत त्यांचे सेवन केल्याने तुमचे पौष्टिक मूल्य दुप्पट होते. एक चमचा चावून नाश्त्यासोबत गिळा किंवा घरी बनवलेले तिळाचे लाडू बनवा. कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस ही सर्व खनिजे कमतरता दूर करतात. ते केवळ हाडे मजबूत करत नाही, तर थकवा दूर करतात आणि दुःख दूर करतात. आणि हो, हृदयातील निरोगी चरबी हृदयाला इतके प्रेम प्रदान करते की त्याचे हृदयाचे ठोके संतुलित राहतात. आपल्याला सर्वांना वयाची पर्वा न करता चालणे, बसणे आणि स्वतःचे जीवन घडवणे शक्य व्हावे अशी आपली इच्छा आहे. हृदय हा एक विश्वासू साथीदार आहे, जो हे स्वप्न प्रत्यक्षात आणतो. आपण आता तीन चमत्कारिक पदार्थ अनुभवले आहेत: भिजवलेले बदाम, मसूर आणि तीळ. हे सर्व आपल्याला शिकवतात की आरोग्याचा खरा खजिना परदेशी वस्तूमध्ये नाही, तर आपल्या स्वतःच्या स्वयंपाकघरातील अंगणात आहे. थोड्या प्रमाणात नियमित सवयीमुळे आणि औषधांचा भार हलका होतो. पण मित्रांनो, वय फक्त शरीरावर परिणाम करत नाही, ते कधी कधी मनालाही थकवते. अचानक भूक न लागणे, अन्नाची जड भावना किंवा खाल्ल्यानंतर सुस्तीची भावना ही सर्व चयापचय मंदावण्याची चिन्हे आहेत. येथे चौथी जादू आहे.
तर ते म्हणजे दही. ताजे उबदार घरगुती दही प्रोबायोटिक्सने भरलेले असते. हे चांगले बॅक्टेरिया पचनाचा राजा बनवतात. साठ वर्षानंतर बद्धकोष्ठता, गॅस आणि पोटफुगी हे घरातील सामान्य शत्रू बनतात. पण जेवणासोबत एक वाटी दही पचनक्रिया जलद करते आणि पोषक तत्वांचे योग्य शोषण सुनिश्चित करते. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व हाडे स्टीलसारखी मजबूत करतात आणि मनाला जागरूक ठेवतात. फक्त एक महत्त्वाची टीप, रात्री दही खाऊ नका, कारण त्याची थंडी कफ वाढवू शकते किंवा सांधेदुखीला कारणीभूत ठरू शकते. हा छोटासा सल्ला खूप आनंद देऊ शकतो. पाचवे अन्न म्हणजे साधे दिसणारे पण अमूल्य शक्तीचा खजिना, सुके अंजीर. सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले दोन अंजीर चावा, अशक्तपणा नाहीसा होईल, थकवा नाहीसा होईल. फायबर बद्धकोष्ठता दूर करते, लोह अशक्तपणा कमी करते. अंजीर नैसर्गिकरित्या वृद्धापकाळात अशक्तपणाची सावली, श्वास लागणे आणि थोडे चालल्यानंतर थकवा कमी करते. त्यांना रात्रभर भिजवून ठेवा आणि सकाळी माफक प्रमाणात खा, कारण ते जास्त प्रमाणात तुमचे पोट खराब करत नाही. ते एक मित्र आहेत जे कोणत्याही दुष्परिणामाशिवाय शरीराला पुनर्जीवित करतात. सहावे चमत्कारिक अक्रोड. हे मेंदूचे सर्वात विश्वासू साथीदार आहे. त्याला मेंदूचे अन्न का म्हणतात? कारण ते मेंदूसारखे आकाराचे असतात आणि त्याचे फायदे आणखी खोलवर जातात. जसजसे आपण वयस्कर होतो तसतसे स्मरणशक्ती अंधुक होते, एकाग्रता विचलित होते आणि विचार गोंधळलेले होतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स याचा सामना करतात. सकाळी भिजवलेले दोन अक्रोड मनाला शांत करतात, हृदयाचे ठोके नियमित राहतात, खराब कोलेस्ट्रॉल नियंत्रित होते आणि अँटीऑक्सिडंट वृद्धत्वाची चिन्हे मंदावतात. यामुळे आपल्याला रात्री जागृत ठेवणाऱ्या हृदयाची चिंता दूर होते. सातवे आहे तर ते म्हणजे शेंगा आणि बीन्स. राजमा, चवळी, हरभरा, वाटाणे, वनस्पती आधारित प्रथिने आणि फायबरची जादू. स्नायू मजबूत करतात, थकवा कमी होतो, कोलेस्ट्रॉल कमी होतो. त्यांना उकळून सलाड बनवा. जिरे, हिंग, हळद आणि लिंबाचा रस हे चव आणि आरोग्याचे परिपूर्ण मिश्रण आहे. सकाळी कोमट पाणी पिण्याची कल्पना करा. त्यानंतर बदाम, अंजीर आणि अक्रोड घ्या. तुमच्या दिवसाची सुरुवात स्वर्गासारखी वाटेल. जसे अन्न असते तसेच मन असते, ही जुनी म्हण लक्षात ठेवा. या छोट्या सवयी तुमच्या आयुष्यात रंग भरतील. आठवा, सूर्यफूल बियाणे. लहान बिया पण शक्तीचे पर्वत. व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आणि जस्त. त्वचा चमकते, वृद्धत्वाची चिन्हे देखील कमी होतात. तसेच हात आणि पायांमध्ये थरथरणे देखील कमी होते. दही, सॅलड किंवा दालियामध्ये दररोज एक चमचा, परंतु एक चमचापेक्षा जास्त नाही. आम्लता रोखण्यासाठी डोळे तीक्ष्ण होतात, तसेच हाडे मजबूत होतात. हे बिया आश्चर्यकारक काम करतात. आणि शेवटी नववे परंतु सर्वात मौल्यवान, हळदीचे दूध, ज्याला सोनेरी दूध देखील म्हणतात. संध्याकाळी सांधेदुखी, थंडीमुळे कडक होणे आणि रात्रीची अस्वस्थता. कर्क्युमिन जळजळ कमी करते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी कोमट दूध, अर्धा चमचा हळद, झोप गाढ, तसेच सकाळी हलकेपणा वाटतो. चिमूटभर काळी मिरी घाला, परिणाम दुप्पट करा. मित्रांनो, जर तुम्ही याने प्रभावित झाला असाल तर कृपया All rounder या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा.
तसेच स्वतःला विचारा की आज तुम्ही यापैकी किती खाल्ले आहेत. जर कमी असेल तर आजच सुरुवात करा. वय फक्त एक संख्या आहे, खरे जीवन भावना आणि शहाणपणामध्ये आहे. हे नऊ चमत्कारिक पदार्थ समाविष्ट करा. भिजवलेले बदाम, मसूर, तीळ, दही, अंजीर, अक्रोड, बीन्स, सूर्यफूल बियाणे, हळद, दूध आणि हंगामी फळांसह तुमचे शरीर मजबूत होईल, तुमचे मन उत्साही होईल आणि तुमची हरवलेली प्रेरणा परत येईल. लक्षात ठेवा, चांगल्या आयुष्याची गुरुकिल्ली औषधे किंवा जिममध्ये नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरातील त्या ताटात आहे जी वर्षानुवर्षे तुमच्या कुटुंबावर प्रेम करत आहे.